नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आता मार्केटला जातोय. ती गायत्री बोलली की ते अ, नाश्त्याला काहीतरी घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे, चला जातो म्हटलं, नाश्ता घेऊन येतो काहीतरी. मी आपला ते रात्रीची भाजी होती ती खाऊन घेतली. गायत्रीसाठी काय ते वडापाव वगैरे घ्यायला जातोय आता, आणि काही ए टी एममधनं पैसे पण काढायचे आहेत. म्हटलं चला जाऊया मार्केटला म्हटलं सकाळी सकाळी. ते आपले ए टी एममधनं आधी पैसे काढूया आपण, कारण की ते पैसे पण नाही आहेत. महिना अखेर चालू झाला आता. चला आधी तरी ए टी एममध्ये जाऊया, ए टी एममधनं पैसे काढून घेऊ आधी. जास्त नाही काय काढणार मित्रांनो, फक्त पाचशे रुपये काढणार आहे, जास्त काही नाही. हजार पंधराशे रुपये आहेत फक्त अकाउंटमध्ये, त्याच्यातले पाचशे रुपये आता काढून घेतो. त्याच्यानंतर आता पेमेंट यायला पण टाईम आहे, म्हणजे आता एकतीस तारखेला पगार होते माझी पण, म्हणजे महिन्याच्या एंडिंगपर्यंत पगार होऊन जाते. म्हणजे महिन्याची जेव जेवढी शेवटची तारीख राहील ना तेव्हा आमची कंपनीचे पगार होऊन जाते मित्रांनो. चला तर आता पैसे वगैरे काढून घेऊ आपण आणि जाऊयामध्ये बेकरीमधनं काहीतरी त्रिशूला आणि काय ते गायत्रीला ढोकळा आणि वडापाव घ्यायचा आहे. चला तर जाऊया आता आपण वडापाव वगैरे घेऊया आपण. तेव्हा ते ढोकळा देतोय तो, काही नाही वीस रुपयाचा ढोकळा घेतला आणि ते एक का दोन ते दोन वडापाव घेऊन घेत होते. ती मिठाई पण एवढी होती तिथं, पण खोकल्यामुळे खाऊ पण शकत नाही आपण आणि घेऊ पण जाऊ शकत नाही ती त्रिशूमुळे. ते त्रिशूला पण पटकन खोकला पकडून घेतो. चला आता आपण इथं बीचवरती जाऊया. घरी जाता जाता म्हटलं चला सकाळचा टाईम आहे, तर सकाळी जाता जाता म्हटलं बीचवरती जाऊया म्हटलं. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसते ना, ही आईस फॅक्टरी आहे मित्रांनो. इथं बर्फ वगैरे बनतो, म्हणजे मालाड, बोरिवली, अंधेरी ते मासे विकणारे असतात ना, ते सगळे इथं आईस घेण्यासाठी येतात. हे बघा इथं ते सकाळी सकाळच्या टायमाला मस्त ट्रक लागलेले असतात, इथून ते आईस वगैरे इथूनच घेऊन जातात ते. आणि जेवढे पण तुम्हाला हे ते बांबू दिसत आहेत ना, ते लाकडं बांधलेले आहेत बघा ते वरती सगळे, ते काळ्या पिशव्या वगैरे बांधलेले आहेत. ते कशासाठी माहिती आहे का? जे आपण सुके बोंबील खातो ना, ते ओले बोंबील लटकवतात तिथं. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे बघा असे बोंबील लटकवलेले असतात, जे आपण गावाकडे बघा ते सुकलेले बोंबील खातो ते, ते असे इथं लटकवतात बघा. इथून सुकून झाल्यात ना मग परत ते ड्रायसाठी जातात, त्याच्यानंतर मग आपल्या मार्केटमध्ये येतात ते, एकदम स्वच्छ होऊन येतात आपल्या मार्केटमध्ये ते. हे बघा अशा प्रकारे लटकवलेले असतात तिथं. तेव्हा तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण म्हणजे एकदम मस्त वाटतंय, एकदम शांतता वाटते एकदम. संध्याकाळच्या टायमाला येणार ना नुसतं चाव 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 असतं इकडे संध्याकाळच्या टायमाला, कारण की गर्दी भरपूर असते. हे बघा हे असे बोंबील आहेत बघा, ते मोठेवाले पण बोंबील आहेत आणि आपले छोटेवाले पण बोंबील आहेत. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात येणार ना बापरे, तेव्हा तर म्हणजे एवढी सुद्धा जागा नसते कुठे माहीत आहे. सगळं जमिनीवरती पण झिंगा सुकवलेला सुकायला टाकलेला असतो, परत ते बोंबील असे लटकवलेले असतात.
ते बघा आपलं सकाळच्या टायमाला असं वातावरण एकदम भारी वाटतं. हा पूर्ण समुद्र आहे मित्रांनो, पूर्ण महाकाय समुद्र आहे हा बघा. नाही तुम्ही म्हणणारी खाडी बिडी असणारी खाडी वगैरे नाही आहे. आमच्या घरापासून फक्त दोन मिनटं लागतात फक्त या बीचवरती येण्यासाठी, फक्त दोन मिनटं. या आमच्या घरासमोरचंच वातावरण आहे असं समजा तुम्ही. हे बघा असं आहे. म्हणजे मुंबईमध्ये आपलं ते काय बोलतात आक्सा बीच वगैरे सगळे हे जवळजवळच आहे म्हणजे बीच वगैरे. याच्या आधी तर व्हिडिओ बनवला जे, म्हणजे नवीन काय नाही त्याच्यामध्ये, याच्या आधी तर व्हिडिओ बनवलो बनवलेलाच आहे मी बीचवरती. आम्ही ते फिरायला वगैरे येतो तेव्हा किती मस्त पाणी वाटतंय बघा. इथं सकाळच्या टायमाला पण संध्याकाळच्या टायमाला पण या आपले जे कामगार लोक असतात ना या आईस फॅक्टरीमध्ये काम करणारे वगैरे, ते असंच समुद्रामध्ये पोहायला वगैरे जातात ते. हे बघा हे आतमध्ये बंगले वगैरे दिसत आहेत ना, हे म्हणजे हिरो लोकांनी घेऊन ठेवले बंगले. याच्या पुढे थोडे गेलेत ना मिथुन चक्रवर्तीने पण बंगला घेऊन ठेवला आहे, त्याचा पण पुढे बंगला आहे. त्याला पण एक दोन वेळा बघितला होता मी मिथुन चक्रवर्तीला इथं बीचवरती येताना, या बऱ्याच वेळा म्हणजे एक दोन वेळाच बघितलं होतं त्याला. आणि काल तिला बघितलं होतं, ती अर्चना पुरण सिंग माहिती आहे ना तुम्हाला, जे कपिल शर्मा शोमध्ये बघा ती जोरजोरात हसते ती, तिला बघितलं. तिची हाईट ना मित्रांनो, तुम्ही तो तुम्हाला वाटत असणार की तिची हाईट खूप आहे, तिची हाईट किती असणार माहीत आहे का? जास्तीत जास्त ना चार साडेचार फुटाची आहे ती, एवढीच ना. माझ्या म्हणजे एकदम छोटीशी दिसत होती, एकदम लहान पोरगीसारखी दिसत होती ती यार म्हटलं. आणि पूर्ण सावळा कलर आहे, अशी गोरी बिरी आहे बाबा, तसं काहीच नाही आहे, पूर्ण सावळा कलर आहे तिचा. मी तिला बघितलं तर ठीक आहे. चला तो भाग वेगळा झाला. चला आता तर ते त्रिशूला आपलं नारळ पाणी घ्यायचं आहे, ते त्रिशूला नारळ पाणी वगैरे घेऊन जाऊ आता. चला इथं बघतो का काय आलं त्रिशू, काय आलं? हा अंकल बॉल देत नाही येत. तेव्हा इथं बॉल बॉल खेळते. काय करत होते काय ते, तू कपडे टाकत होती? हे काही नाही, इथं सगळे कपडे सुकायला टाकलेत आता. हे बघा हे हे असं आमची चाळ आहे, चाळीमध्ये सगळे कपडे सुकवायला टाकलेले असतात, कपड्याचं दुकान असतं. हा त्रिशू काय आलं? काय बंद करू? मोबाईल बंद करू? हा चालेल, मग तूच बोलली ना व्हिडिओ काढा म्हणे.
चल जा पाठी जा, पाठी जा,
हे बघ, हे मम्मी बॉल बॉल हा टाक बॉल टाक.
जा पाठी जा ना.
हे बघा हे लगेच आता बॅट बॉल खेळायला लागले तिथं. हे
नाही मार.
तू लहान आहे का गायत्री?
हा मग
हा हे बघ. ए ते नाश्ता आणला गायत्री, नाश्ता करून घे ना.
खेळते ना मी, थांबा ना.
हा तू खेळून घे, पण नाश्ता तर करून घे आधी.
मार.
हे बघ, चल चल गायत्री, ना नाश्ता करून घे, चल.
बाय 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 बाय.
बाय बाय नाही, नाश्ता तर कर.
चल आपण नाश्ता करायला जाऊ. चला चल.
चल ते बघ त्रिशू काय आणलंय बघ तुझ्यासाठी, बघ काय आणलंय बघ, काय आणलंय बघ तुझ्यासाठी.
पप्पाने बघ काय आणलं.
बस ना बस ना, ती लादी फुटेल ना गायत्री.
काय नाही
ए ते त्रिशूला पण दे ते ढोकला खाशील ना का त्रिशू तू?
काय करते का?
नाही खाणार? म मम्मीच्या गावाचा ढोकला आहे ना तो, सुरतचा. हा सुरतचा.
अरे पडेल पडेल, थांब थांब थांब, मी देते तुला. हा असं काय ना तू.
काय अशाच अशाच खाणार ना तू? तेव्हा ते तेव्हा ते काय आणलं बघ, वडापाव आणला बघ. तिकडनं मी बीचवरती पण गेलो होतो मग गायत्री,
तुम्ही मला आवडलं सारखे काहीच नाही आणलं.
काय काहीच नव्हतं तिथं, सगळं तेच होतं, समोसा, वडापाव, कांदा भजी, मिरची भजी हेच होतं सर्व.
हे घे.
मित्रांनो हिला किती वेळा सांगितलं जास्त बाहेरचं नको खात जाऊ, आपल्या घरातच बनवून घेत जा, तुला काय बनवायचं राहिलं ना. ते आज सकाळपासून सांगत होती तुम्ही बाहेरचं काय आणत नाही खायला, बाहेरचं काय आणत नाही खायला. पण बाहेर जायचंय जेवायला,
मला बाहेर जायचंय जेवायला. हा जेवण कराय जेवण करायला जेवण करायला.
जेवण करायला, मग जाऊया ना कधीतरी बाहेर जाऊया ना.
हा नाही आत्ताच जाईन, आत्ताच जाईन, आत्ताच जाईन.
आत्ताच जाशील? बघा मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून करून सांगता, ती गायत्री कमेंट्स वाचते, ती गायत्री म्हणते की गायत्रीला कुठेतरी बाहेर जेवणाला घेऊन जा ये ते, मग गायत्री तो विचार करते.
मला आत्ताच जायचंय, जाईन जाईन.
हा खा त्रिशू तू, काय आलं नाही खात? हे बघा वडापाव नाही खाते ती. हे घे, नाही खाते गायत्री, हे घे ना, पकड ना.
घे ना गं ढोकले तुम्ही घ्या खाऊन.
नाही नाही मला नको. काय आलं
हा मी तुला चटणीमध्ये देते, चटणीमध्ये देते.
म्हणून तुम्ही कमेंट्स करतात, तिला बाहेर घेऊन जायला सांगतात, बाहेर जेवणाला सांगते, मग ती बाहेरच सांगते, मग चला मग बाहेर जाऊ आपण जेवणाला.
आजपर्यंत कितीदा घेऊन गेलेले, किती वेळा घेऊन गेलेले आहेत बोला
किती वेळा घेऊन गेलोय?
बोला ना.
एक दोन वेळाच गेलोय ना. पण काय गायत्री ते बाहेरचं चांगलं असतं का गायत्री खाणं?
घे जाऊ लागतं ना बाहेर.
काय चव लागतं गायत्री? काय त्यांचं ते किचन बघशील नाही काय तू काय सांगणार तुला.
घ्या ढोकला.
मग तू घरी, तुला घरी येतात ना बनवता ढोकला? नाही बनवत तू?
चल तिकडे जाऊ.
बनवत नाही ढोकला, नाही बनवत तू?
चला तिथे यायचं, इथे खायचं, इथं बस, मी तुला भरवते, तिथं बस.
<laughs> तू
हा
काहीतरी मस्त आपला गावाकडचा मिरचीचा खोडा भाकर ते चांगलं असतं ना.
हा चल बस. ये.
ते बघा लगे वडापाव ढोकला खायला लागले ते आता. <laughs> सकाळपासून चालू होतं तिचं. हा गायत्री
काय नाही चालू होत नाही, तुम्ही खाऊन घेतलं मस्त.
काय नाही? हा मग
सकाळपासून चालू होतं.
ती रात्रीची भाजी होती मित्रांनो, मी तीच खाऊन घेतली.
चल बाय बाय काय त्रिशू, इकडे बघ ना, बाय. मित्रांनो आज जायचं होतं पॅगोडा फिरायला, पण गायत्री बोले मला पण घेऊन जा म्हणे. तुला म्हटलं तुला घेऊन जाऊ, परत त्रिशू पण, परत आप- ती लहान पोरगी आहे, ती नुसती रडत राहते परत मध्ये मध्ये ती, त्यासाठी नाही रडत ती, किती हैराण करते ती, लगेच सांगते चला घरी जाऊ, घरी चला, घरी लवकर जाऊ, असं सांगत बसते मग.
काय कुठं बोलतो तुम्ही?
हे काय गायत्री, जेवढे आपले सबस्क्रायबर त्यांना असं वाटेल की भूषण खोटं बोलतोय आणि गायत्रीच खरं बोलते. यार मी एवढं मन लावून सांगतोय आणि तू बोलतोय खोटं बोलताय तुम्ही. आता लहान पोरगी आहे गायत्री ती, ती थोडी समजदार.
नाही ती आहे ना, ती कशासाठी रडते?
हा
खिलवण्यासाठी रडते. ते पाहिजे ते पाहिजे असं दिसतं.
खिलवण्यासाठी पण नाही. हा
लगे मला सु आली, मला सु आली.
हा तेच ना. आ, पप्पा चला घरी, पप्पा चला घरी, हेच करत असते ना ही. ये बघ.
पप्पा ते विचारा, मला भूक लागली, मला झोप लागली.
हा मग तेच म्हटलं पॅगोडा फिरायला जाऊया म्हटलं, जाऊ द्या आता, आता तर काय जाता येणार नाही. आता क्रिसमसला पंचवीस तारखेला. अ पाणी, ए पाण्याची बॉटल होती ना काहीतरी इथं, कुठे आहे पाण्याची बॉटल?
पप्पा पाणी
जा घेऊन येतं, पाण्याची बॉटल घेऊन ये तर.
हे ले खा के जा.
थांब, तिला पाण्याची बॉटल घेऊन येते, जा पटकन धावा जा, पाण्याची बॉटल घेऊन ये. <laughs> ती गेली तिकडं. <laughs> कसं लागतंय काहीतरी, चव लागतंय काय? मस्त लागतंय. काय तुला एवढं बाहेरच्या गोष्टी आवडतात काय माहिती या खाण्याच्या. <laughs> मी कुठे खातो जास्त, कधी कधी खातो.
मग तुम्ही खातात तेव्हा पुरी भाजी समोसा कधी कधी खातात.
तू जेव्हा तू
मी कधी खाल्लं तीन वर्षात ना ते एकदम मागवलं ते घरी.
तीन वर्षात ना, हो बापरे, नाही खाणार मी कुठे नाही म्हणतोय, मी फक्त विचारलं कसं लागतंय म्हटलं ते.
हा.
ठीक आहे चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री, बाय काय त्रिशू.